U A P A लावण्याची प्रक्रियेसंदर्भातही काही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान. आज काय म्हणणं आहे?
नाम लेके आ जाते.
मोठा धक्का जो आहे तो पोलीस आणि गृह विभागासाठी आहे, कारण जी एन साईबाबा
दिसतायत आता इथे.
ही प्रक्रिया राबवण्यात न्यायालयाने जी एन साईबाबा आणि त्यांचे इतर जे काही या प्रकरणात जिवंत असलेले चार सहकारी आहेत, सर्वांना निर्दोष सोडण्याचे निर्देश दिले आहेत.
हो. नाही नाही, मुंबई उच्च न्यायालय रवीनगरच्या मागं, रवी भवनच्या मागं.
अ, अ, आपलं नाव सांगा आणि ब- आज जो ब- मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जो जी एन साईबाबा आणि अन्य चार अ, जे आहेत पाच, त्यांच्यासाठी जो निर्णय दिलेला आहे,
वकिला वकिलाचा बाईट होत आहे, वकिलाचा बाईट होत आहे, वकिलाचा बाईट होत आहे साईबाबा.
हं.
काय नेमकं न्यायालयाचं निरीक्षण होतं आदेश देताना?
माझं नाव ॲडव्होकेट हर्षल लिंगायत. आज कोर्टाने एक दशक, अ, एक डेकेड जुनं जे आहे जे प्रकरण, जी एन साईबाबा जो नव्वद पर्सेंट डिसेबल्ड पर्सन आहे, त्याला आज दोषमुक्त केलेलं आहे. टेरर कायद्यानु अ, अ, अंतर्गत त्यांनी च दहा वर्ष काढ दहा वर्ष काढलेले आहे अ, कारागृहात आणि खूप वेदना सहन केलेले आहेत ना. आज ते अ, माननीय उच्च न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्तता दिलेली आहे.
आधार काय होता? ग्राउंड काय होता?
अ, जे सी जी एन साईबाबा विरुद्ध जे एव्हिडन्स होता, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, त्याला त्यांनी फॉर्ज केलेलं आहे. द जे अ, अ, आपलं सीझर होतं त्यांच्या घरून दाखवलेलं, ते सीझर प्रूव्ह केलेलं नाही आहे प्रॉपरली कोर्टात, असं त्यांनी अ, निर्णय दिलेला आहे.
नियम पाळले गेले नाहीत असंही सांगण्यात आलेलं आहे डिजिटल.
हो, जे डिजिटल एव्हिडन्स प्रूव्ह करण्याचं जे प्रोसिजर असते ते प्रोसिजर फॉलो केलेलं नाही आहे.
प्रशांत राही, हेम मिश्रा आणि महेश तिर्कीलाही सोडलेला आहे.
हो, त्यांचं तर अरेस्टच डाऊट डाऊटफुल होतं ह्या केसमध्ये. अरेस्ट एक एव्हि एक विटनेस असा होता त्यामध्ये की ज्या ज्या- ज्याने म्हटलेलं आहे की हे अगोदरपासून कस्टडीमध्ये त्यांना बघितलेलं आहे.
ठीक ठीक आहे, हिंदी.
हिंदी.
सापडा.